अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी शहर एक दाट वस्तीचं आणि नेहमीच वर्दळीचं ठिकाण. इथे काल दुपारी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली. ही घटना शिवप्रेमींच्या लक्षात येताच ते आक्रमक झाले. त्यांनी घोषणाबाजी करत आरोपीला तत्काळ अटक करण्याची मागणी केली. पण हा समाजकंटक कोण हे अद्याप समजलेले नाही. पोलिसांचा शोध सुरू आहे आणि शहरात तणावाचं वातावरण आहे. मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय आणि आज तालुका बंदीची हाकही देण्यात आली आहे. पण प्रश्न असा आहे, इतक्या वर्दळीच्या ठिकाणी हे कृत्य कसं घडलं? काल राहुरीत नेमकं काय झालं आणि आरोपीचा तपास कसा सुरू आहे? चला हे जाणून घेऊयात आपण आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. Rahuri शहरामध्ये श्री बुवासिद्ध बाबा हजरत अहमद चिश्ती दर्गा आहे, ज्याला हिंदू लोक श्री बुवासिद्ध बाबा महाराज मंदिरही म्हणतात. या परिसरात श्री बुवासिद्ध तालीम जी पैलवानांमध्ये प्रसिद्ध आहे. या तालमीत भगवान हनुमानाची मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धकृती पुतळा आहे. रोज पैलवान या मूर्तींना वंदन करून तालमीची सुरुवात करत असतात. पण काल दिनांक सव्वीस मार्च रोजी दुपारी दोनच्या सुमारास एका माथेफिरूने शिवरायांच्या पुतळ्यावर काळा रंग फासून विटंबना केली आणि तिथून पळ काढला. संध्याकाळी चार वाजता काही तरुण तालमीत आले आणि त्यांना ही घटना समजली. त्यांनी मित्रांना सांगितलं आणि काही वेळातच बातमी वाऱ्यासारखी पसरली. चारशे ते पाचशे शिवप्रेमी तालमीत जमले. जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम व chhatrapati shivaji maharaj की जय अशा घोषणा सुरू झाल्या. स्थानिक पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी शिवप्रेमींना शांततेत बाहेर जाण्याची विनंती केली. शिवप्रेमींनी सहकार्य केलं खरं, पण त्यांचा आक्रोश थांबला नाही. वाहतुकीसाठी महत्त्वाचा असलेला नगर मनमाड हायवे रोखला. सर्वांनी ठिय्या मांडून घोषणाबाजी सुरू केली. जोपर्यंत आरोपी पकडला जाणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असं त्यांनी ठणकावलं. काही वेळात भाजपाचे स्थानिक आमदार शिवाजीराव कर्डिले तेथे हजर झाले. त्यांनी रास्ता रोकोत सहभाग घेतला आणि पोलिसांना तपासाची सूचना केली. तर खासदार nilesh lanke यांनी गृह विभागाला पत्र लिहून आरोपीला तत्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. ते म्हणाले, chhatrapati shivaji maharaj आमचे दैवत आहेत. त्यांच्या पुतळ्याची विटंबना सहन होणार नाही. पोलिसांनी या माथेफिरूवर कठोर कारवाई करावी. पण या रस्ता रोकोमुळे हायवेवर वाहनांच्या रांगा लागल्या आणि वाहतूक ठप्प झाली. तीन तासांच्या आंदोलनानंतर पोलिसांनी आरोपीला लवकर पकडण्याचं आश्वासन दिलं आणि सात पथक रवाना केली आणि जमाव शांत झाला. पण दोन दिवसात आरोपी सापडला नाही तर पुन्हा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज सर्व समाजाकडून राहुरी बंदची हाक देण्यात आली आहे. पण प्रश्न उरतो की इतक्या वर्दळीच्या ठिकाणी हा माथेफिरू तालमीत कसा शिरला? दुपारी इथं कोणी नव्हतं का? तालमीत सीसीटीव्ही आहेत की नाही? आता तुम्हाला काय वाटतं की हे कृत्य कोणत्या हेतूने झालं असेल? तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.